नमस्कार नमस्कार नमस्कार. आज आपल्याकडं सायटीका ह्या आजारामध्ये जो एक रिझल्ट जाणवतोय आपल्याला, तर त्यासाठी आपण एक पेशंटचा अभिप्राय घेऊयात. सर्वप्रथम सर, आपलं नाव काय?
माझं नाव परेश गणेश पगारे. आम्ही धुळ्याला धुळ्यावरून आलेलो आहे. तर माझी अशी कंडिशन झाली होती सर की मला डायरेक्ट उठता पण येत नव्हतं, बसता पण येत नव्हतं, म्हणजे एकदम डिफिकल्ट कंडिशन झाली होती. आम्ही डॉक्टरांना दाखवलं तर सगळ्यांनी आम्हाला सजेशन केलं की ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. माझ्या मम्मीने फेसबुकवर तुमचं पेज बघितलं.
हो.
पेज बघितल्यानंतर मम्मी बोलली की एकदा आपण जाऊन सरांना दाखवू.
हो.
तर यायच्या टायमाला मी मित्रा मित्रासोबत आलो होतो, म्हणजे गाडीत मला डायरेक्ट गादीवर झोपून आणलं होतं.
अच्छा.
मग मी तर आल्यानंतर थेरपी केली, तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे सगळे ट्रीटमेंट वगैरे दिली, समजावून सांगितलं किती टाईम वगैरे लागेल. आणि नाही नाही म्हणता मला एकवीस दिवसातच मला म्हणजे थोडी माझी बेटर कंडिशन झाली.
हो.
आणि आता एवढी बेटर कंडिशन आहे की मी स्वतः माझी गाडी ड्राईव्ह करून इथं आणलेली धुळ्यावरून.
अच्छा अच्छा, धुळ्यावरून आले. बरोबर बरोबर. आणि मग एकंदरीत आपल्याला आधी काय काय त्रास होत होता?
स्टार्टिंगला मला सर लंबर पेनच्या दोन माझ्या गा गाद्या सरकलेल्या होत्या, त्याच्यामुळे माझं उठायचं नव्हतं, सगळं जागेवरच झालेलं होतं.
हो हो.
पण जसं गोळ्या वगैरे घेतल्या, मी सगळे पथ्य पाळले, तर मला हळूहळू जर रिझल्टमध्ये उठून बसता यायला लागलं, हळूहळू थोडंसं वॉकिंग वगैरे, आणि महिनाभरात तर मग मी एकदमच ठणठणीत होऊन गेलो, एकदम व्यवस्थित, आता काहीच प्रॉब्लेम नाही.
हो हो. आता व्यवस्थित वाटतं, काहीच अडचण नाही. ताई, आपला काय अभिप्राय असेल?
माझं म्हणजे माझ्या मुलाची अशी कंडिशन होण्याच्या आधी मला कदाचित साई महाराजांची कृपा म्हणावी की काय, पण मी हा व्हिडिओ आधीच बघितलेला होता आणि त्याच्यानंतर योगायोगाने माझ्या मुलाला असा प्रॉब्लेम झाला. त्याच्यानंतर आम्ही नामांकित डॉक्टरांना तीन चार ठिकाणी दाखवलं, मोठ्या जिल्ह्यांमध्ये दाखवलं, पण त्यांचं म्हणणं सगळ्यांचं एम आर आय केल्यावर की याच्या मणक्याच्या दोन गाद्या सरकलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे तुम्हाला ऑपरेशनशिवाय पर्याय नाही आहे. पण मग माझा एकुलता एक मुलगा आणि त्याचं वय कमी असल्यामुळे मला हे ऑपरेशन करायचं नव्हतं. मग मी तो व्हिडिओ माझ्या लक्षात होता बघितलेला, मग मी ठरवले की एक वेळा मी इथे व्हिजिट देईल, काय होतं काय नाही, मी आता अजून एखादा महिना अजून त्रास सहन करू, काय फरक होतो तो बघू. आणि मग आम्ही त्या पद्धतीने मुलाला अक्षरशः उचलून गाडीत गादी टाकून घेऊन आलो घेऊन आलो इथं आलो लगेच आम्ही थेरपीला त्याला नेलं सरांनी तिकडे वरती.
बरोबर. अच्छा
आणि इतकं म्हणजे आम्हाला असं वाटलं की आता त्याला वरतून पण खालीच उचलून आणावं लागणार आहे आणि आम्हाला असा आवाज येईल की आता या या पे पेशंटच्या पालकांनी आणि याला घेऊन जा. पण आम्ही तीच वाट बघत होतो ना, माझा मुलगा अक्षरशः खाली उतरून चालत आला.
अच्छा.
म्हणजे आम्ही डायरेक्ट शॉक झालो की या चालतो कसं काय. आणि त्याच्यानंतर जो झोपून आलेला मुलगा आहे तो इकडनं जाताना बसून गेला.
बरोबर बरोबर.
आणि तुम्ही म्हणजे सांगितलं होतं डॉक्टरांनी आम्हाला की असं तुम्ही की आम्हाला वीस ते पंधरा वीस दिवसानंतरच फरक पडेल, आणि क परफेक्ट एकवीस दिवसानेच तो व्यवस्थित उठून चालायला लागला. म्हणजे त्याची कंडिशन अशी होती की आम्ही त्याचं सगळं जागेवर करत होतो, एवढा त्रास होता मुलाला.
बरोबर बरोबर. एवढा त्रास होतो. बरोबर.
आणि खूप म्हणजे खूप आम्हाला चार महिने आम्हाला लागले, म्हणजे त्याच्यासाठी पेशंट ठेवले आम्ही, कंटिन्यू केलं आणि खूप छान रिझल्ट आहे, खूप छान.
हो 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 हो. परमेश्वर कृपा आहे.
काहीतरी साई महाराजांची तुम्हाला आशीर्वाद आहे आणि अशी तुम्ही सर्वांची सेवा करावी.
नक्कीच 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 नक्कीच
खूप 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 छान आहे. आणि हे मनापासून दिलेला आशीर्वाद सर्वांसाठी.
नक्कीच.
आणि त्यात विशेष कौतुक म्हणजे तुमच्या स्टाफचं पण आहे.
हो हो
खूप व्यवस्थितपणे ते सगळं करतात.
बरोबर, सगळं व्यवस्थित केलं.
असं हो. तर तुमच्या या कार्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप आभार. धन्यवाद, धन्यवाद.